हॅलो हाय नमस्कार चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात थोडंसं मी लेट केली आहे का तर सकाळचे भरपूर असे कामं असतात. त्याचं टिफिन बनवून दिलं, राजूला स्कूलमध्ये पाठवून दिलं आणि त्याच्यानंतर मी माझं आवरतीये. आज पहिला गुरुवार आहे, तर मार्गशीर्षचे गुरुवार मी पहिल्यापासून करते. लग्नाच्या अगोदरपासून मी हे उपवास करते. तर आज मला उपवास होता, म्हटलं चला आजची रुटीन तुमच्यासोबत शेअर करावा किंवा मी कशा पद्धतीने पूजा मांडते हे पण तुम्हाला दाखवावा, म्हणून मी आजचा ब्लॉग ह्या शूट करते आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत हा माझा ब्लॉग बघा. आणि मी ही साडी वेअर केली आहे ग्रीन कलरची, ही मी तुम्हाला दाखवली होती ब्लॉगमध्ये अगोदर पण पण तरी परत दाखवते. तर ग्रीन त्याचा पूर्ण कलर आहे आणि उपवास असला की साडी आपली येतेच. कोणताही उपवास असू द्या, मला असं वाटते की साडीमध्येच आपल्याला व्यवस्थित वाटतं, म्हणजे पूजा वगैरे करणं. असं ड्रेसमध्ये तर आपण नेहमीच घालतोय, ड्रेसचं काही विशेष नाही आहे, पण तसं काही नसतं, काही पण आपण घातलं तरी चालतंय. पण मला वाटतंय जेव्हा आपल्याला पूजा करायची असली ना तेव्हा साडीच पाहिजे, डोक्यावर पदर पाहिजे, तेव्हाच व्यवस्थित आपली पूजा होते. माझ्या तर मनात तेच असतं, म्हणून मी ड्रेसवर कधी करत नाही, म्हणजे रोजची डेली असते ना ते करते, पण काही विशेष दिवस असलं ना तर माझ्या साडीवरच असते. तर चला न वेळ घालवता आता मी ब्लॉगची सुरुवात करते, तर नक्की शेवटपर्यंत बघा.
तरी ते ना सगळे माझे कामं आवरले होते, थोडेच माझे कपडे वगैरे धुवायचे राहिले होते, म्हटलं चला ते धुवून घेते. आणि काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता हाच म्हणजे पहिल्या गुरुवारचं, तर त्याच्या खाली कमेंट केल्या होत्या बऱ्याचशा ताईंना की कपडे धुवून पूजा करायची नसते, असं करू नको. तर कसं असतं माहिती का, म्हणजे घरचे कामं पण आपल्याला असतात आणि पूजा मांडायला मी पहिलेच मांडून घेतली असती, पण असं वाटतं की एकदा कपडे झाले किंवा ते वाळून जाणार व्यवस्थित आणि कामं झाले की निवांत आपल्याला पूजा करता येते, त्यामुळं मी कपडे धुतले होते. नाहीतर माझी जे डेलीची देवपूजा असते ना ते अगोदर होते आणि त्याच्यानंतरच मी कपडे वगैरे धुते. पण आज मला पूजा मांडायला थोडं उशीरच लागतो. आपल्या सगळ्या बायकांना माहिती आहे या पूजेला आपल्याला ना दुपारचं पूर्ण वेळ जातोय संध्याकाळपर्यंत. म्हटलं चला एकदा कपडे झाले की मग काही कामं राहणार नाही आणि नंतर आपण निवांत पूजा मांडूया, म्हणून मी पहिले कपडे धुतले होते, दुसरं काहीच नाही. तुम्हाला जर तसं वाटत असेल की पहिले कपडे धुवायचे नाही पूजा करून घ्यायची, तर याच्यानंतर मी तसं लक्षात ठेवून परत तसं करणार नाही. कसं मी तुम्हाला नेहमी सांगत असते, तुम्हाला जर काही चुकीचं वाटलं ना तर लगेच सांगायचं मला, मी परत तसं करत नाही. का तर मला पण वाटते की आपल्याला पण काहीतरी शिकायला पाहिजे किंवा शिकायला भेटतोय. आता एवढं मला माहिती आहे की कपडे वगैरे धुवायला म्हणजे नंतरच धुवायला पाहिजे, अगोदर देवपूजा झालीच पाहिजे. नेहमी मी तसंच करते, पण अशी विशेष काही पूजा वगैरे मांडायची राहिली ना तर वेळ भरपूर लागतो आपल्याला, एवढं सोपं नसतं की झटपट होऊन जाणार, थोडंसं वेळ जास्त लागते, बाकीचं काही नाही. तर काय हरकत नाही, पुढच्या वेळेस मी तसं म्हणजे लक्षात ठेवून आणि परत तसं करणार नाही. तिथे आता सगळे कामं आवरले होते, म्हटलं चला आता माझं काम मी आवरून घेते. तरी त्यांना दारात रांगोळी मला पहिले काढायची होती, म्हणजे सकाळीच मी काढते बरं का रोजची, पण आज थोडंसं उशीर काढते का तर म्हटलं चला सगळे कामं झाल्यावर निवांत सगळं करूया. तर इथं छोटीच काढते, जास्त मोठी काय रांगोळी काढायची गरज नाही. आता इथे ना म्हणजे जिना छोटा आहे आणि वरती जायला ना तीच जागा आहे, तर तिथं आपण जर रांगोळी काढून ठेवली तर मग त्याला पण प्रॉब्लेम होणार का. आता सारखं जे माझे ओनर आहेत ना त्याचे छोटे लेकरं आहेत ते वरती जातात, म्हणून मी माझं छोटंच काढते, म्हणजे दारातच यायला पाहिजे, खाली नको जास्त वाढवायला. का तर म्हणजे त्रास आपल्याला आपल्यामुळं कोणाला नको आहे. मला तर हेच वाटतं, नेहमी माझं हेच राहतं की माझ्यामुळं कोणाला त्रास नको आहे. का तर मला तसं जमत नाही, स्वतः त्रास मी करून घेते पण दुसऱ्याला कधीच देणार नाही असं माझं आहे. तर इथे ना माझी आता रांगोळीसुद्धा काढून झालेली होती, राहिले होते आता बाकीचे कामं. का तर पूजा मांडायची होती म्हणून पूर्ण सामान एका जागेवर आणून ठेवते, जेणेकरून पूजा मांडायची असली तेव्हा आपल्याला सारखं उठायची गरज नसायला पाहिजे. त्याच्या अगोदर आहे ना मला स्वतःचं सुद्धा आवरायचं होतं, का तर ओलेच माझे केस होते आणि ते विंचरायचे होते. आता ओले केस बांधून मी तर ठेवले होते का तर घरात पडू नये म्हणून, पण कसं माहिती का आपलं आवरल्यावर आहे ना मला असं वाटतंय की म्हणजे छान वाटेल अजून पूजा करायला, किंवा स्वतःचं आवरून झालं की मग टेन्शन राहत नाही. तर केसच मला विंचरायचे होते, बाकीचं तर सगळे आता कामं माझे आवरून झालेले आहेत. पहिले तर पूजा मांडून घ्यायला पाहिजे होती मी, पण कसं होऊन जातं दुपारचं आपण पूजा मांडू शकत नाही. म्हटलं जाऊ द्या, नंतर म्हणजे चार पाच वाजले का तेव्हा पूजा पण मांडेल, पोथी पण वाचणार, सगळं होऊन जाईल. म्हणजे कथा वगैरे असते ना ती वाचावंच लागते. तर इथे चार वाजले होते. घरातली देवपूजा तर माझी पहिलीच झाली होती सकाळची, पण ही पूजा मांडायला पाच वाज चार वाजता मी मांडते सॉरी, आणि पाच वाजता माझ्या बाळाचं टायमिंग होतं. तरी एका तासामध्ये मला पूजासुद्धा मांडायची होती. त्याच्यानंतर मला कथासुद्धा वाचायची होती. म्हटलं चला पटकन पूजा मांडून घेते. तर चौरंगवर मी पूजा मांडली होती ह्यावेळेस, नाही तर मी पाटवरच मांडतीये. आणि जो लक्ष्मीचा माझा फोटो होता ना ते मी दिवाळीला गावाकडे नेलं होतं, तर ते तिथंच ठेवून दिलं का तर मला तिथे पण लागतोय. तर तो फोटो मी तिथंच ठेवला आणि तिथे माझे सासरे पण दिवा वगैरे लावतात ना, तर म्हटलं जाऊ द्या इथं पण पाहिजेच आपल्याला. आणि मोठा तो फोटो होता माझ्याकडे, आता माझ्याकडे फोटोच राहिला नव्हता. आणि छोट्या मूर्ती आहेत माझ्याकडं, तीच मी इथं ठेवली बघा पाठीमागं, तुम्हाला दिसत पण नसेल ती व्यवस्थित, म्हणजे छोटी आहेत खूपच. आणि पोथीचा जो फोटो असतो ना त्याच्यावर पण लक्ष्मीचा फोटो असतो आपल्या देवीचा, तर ते पण आहे, तर ते पण मी समोर ठेवली होती. आणि ते ना लगेच पूजा मांडायची तयारी केली. आता कलशच्या खाली आपल्याला तांदूळ वगैरे टाकावं लागते, आपल्याला तर माहितीच आहे ही पूजा काही सांगायची गरज नाही का तर आपल्याकडं हे सगळेच लोकं उपवास करतात, म्हणजे सगळ्या बायका करतात. तर याच्यामध्ये म्हणजे पूजा कशी मांडायची ही पद्धत वेगळी आहे, सगळे वेगळी पद्धतीनं मांडतात, मला माहिती आहे. कसं कोणी ना डायरेक्ट नारळालाच फोटो वगैरे लावतात किंवा म्हणजे वेगळी पद्धतीनं मांडतात. आमच्याकडे अशी नाही मांडत, पाठीमागं लक्ष्मीचा फोटो ठेवतात, पुढं कळस ठेवतात आणि अशाच पद्धतीनं नेहमी पूजा मांडतात. आता गावाकडं जसं करताय ना तसंच मी करते. म्हणजे मला नाही असं वाटत की दुसऱ्याचं बघून आपण पूजामध्ये चेंज करायला पाहिजे का, तर म्हणजे पहिल्यापासून जी परंपरा आहेत ना तीच करायला पाहिजे. आमच्याकडं अशाच पद्धतीनं मांडतात, नारळाला काहीच नथ वगैरे घालत नाही, डायरेक्ट नुसतं कलश ठेवतात.
म्हटलं चला आपण अशाच पद्धतीने ठेवायला पाहिजे आणि जेवढे आपल्याला म्हणजे पानं भेटतात वेगवेगळ्या झाडाचे ते आपल्याला आणायचे असतात, तर ते मला भेटले होते थोडेसे, तर ते आणले होते मी, ते व्यवस्थित लावून घेतले. आणि कलशला ना कोणी पण खाण्याची जे पानं असतात ना ते लावतात, पण आमच्याकडं ना आंब्याच्याच पानाचं कळस असतो, तर तेच मी इथं ठेवलं आहे. मस्त इथं पूजा मांडून घेतली. आता मला कथा वाचायची होती, तर इथं ना जशी पूजा करते ना मी नेहमी तसं करून घेतलं होतं. फक्त कमी एवढीच होती की माझ्याकडं मोठा फोटो नव्हता, म्हणजे मन मानत नव्हतं की असं वाटत होतं की मोठा फोटो पाहिजे होता, पण असो नाही आहे तर मग काय हरकत नाही. तर इथं म्हटलं चला लगेच आता पोथी पण वाचून घेते, तर लगेच मी वाचायला घेतली. आणि कोणीच नव्हतं, एकत्र वाचायला पाहिजे असं म्हणतात, पण काय करायचं आपल्याकडं कोणी नाही, तर बायका काही येत नाही आमच्या गल्लीत, तर मला असं वाटतं कोणी धरत नाही आहे. धरत पण असेल तर मी कोणाशी एवढे बोलत नाही, तर मला माहिती नाही, म्हणून मी कोणाला बोलवलं नाही, मी माझंच करून घेतलं आहे. आरती पण झाली. संध्याकाळचे आता सहा वाजले, सहा वाजता ना मी काहीतरी म्हटलं चला फराळचं खातीये, नाही तर मला कसं तरी व्हायला लागतं, म्हणजे ॲसिडिटी वगैरे होतीये. साबुदाणा चालत नाही असं म्हणतात गुरुवारला, म्हणून मी काही खाल्लं नाही, नुसते फळच खाल्ले. त्याच्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा मला करायचं होतं. लवकर मी लागले होते का आता पाणी वगैरे भरून झालं होतं, म्हटलं चला झटपट स्वयंपाक करून घेते. तर चला आता ब्लॉगची आणि मी इथंच करते, भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.